नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील तूर बाजारभाव. महाराष्ट्रात तूर बाजारभाव जो आहे सध्या इतर पिकांपेक्षा कमी बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. जसं सोयाबीनचा बाजारभाव वाढला, कांदा वाढला, तसे तुरीला अजून वाढण्यास सुरुवात झाली नाही. परंतु येत्या काही दिवसामध्ये तुरीचे बाजारभाव शंभर टक्के वाढणार आहे, कारण आवक ही मोठ्या प्रमाणात घटल्याचं आपल्याला दिसून येईल. महाराष्ट्रात सरासरी आजचा मितीला तुरीला सहा हजार ते सात हजार रुपये बाजारभाव आहे. सर्वाधिक बाजारभाव जो मिळाला आहे अकोला या ठिकाणी सात हजार रुपये, अमरावती असेल, नागपूर असेल, वाशिम असेल, कारंजा असेल, उमरेड असेल, मलकापूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट आजचा तुरीचा करंट रेट आपण जाणून घेणार आहोत. चॅनलला नवीन असाल तुरीचे लेटेस्ट अपडेट रेट, तुरीविषयी विविध समस्या शेतकऱ्यांच्या याविषयीचे लेटेस्ट व्हिडिओ आपण चॅनलच्या माध्यमातून टाकत असतो. चॅनल नवीन असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. पहिलं मार्केट जे आहे अकोला मार्केट, अकराशे तेरा क्विंटल एवढी आवक आली आहे. सहा हजार ते सात हजार रुपये प्रति क्विंटल आजचा तूर बाजारभाव. अकोला तूर मार्केट रेट आजचा सात हजार रुपये, सर्वाधिक टॉप सहा हजार आठशे, सहा हजार सातशे, सहा हजार सहाशे रुपये सरासरी दर. अमरावती दोन हजार सात क्विंटल आवक आले, सहा हजार दोनशे ते सहा हजार आठशे नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये आहे. सरासरी दर अमरावतीमध्ये बासष्ट ते त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट रुपयापर्यंत पाहायला मिळतो. सावनेर सातशे पंचावन्न क्विंटल आवक आले, सहा हजार ते सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सावनेर शहरामध्ये आहे. सरासरी दर सहा हजार पाचशे, सहा हजार सहाशे, सहा हजार सातशे रुपये. नागपूर तेराशे पन्नास क्विंटल आवक आले, सहा हजार दोनशे ते सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये आहे. सरासरी दर नागपूरमध्ये सहा पाचशे, सहा सहाशे, सातशे रुपयापर्यंत पाहायला मिळतो. यानंतर वाशिममध्ये नऊशे क्विंटल आवक आपल्याला दिसत आहे. पाच हजार नऊशे ते सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वाशिम शहरामध्ये सुद्धा चांगला बाजारभाव आपल्याला तुरीला पाहायला मिळतो. गेल्या काही दिवसाचं कंपेअर जर केलं तर तुरीला सध्या मार्केट हे कमी आहे, कारण तूर मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये या वर्षीचा बाजारभाव हा कमी दिसत आहे. आठ हजार. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा आजचा जर बाजारभाव बघितला, यामध्ये दोंडाईचा सहा हजार, भोकर सहा हजार दोनशे, मुरुम सहा हजार तीनशे, अकोला सहा हजार नऊशे ते सात हजार रुपयापर्यंत, सोलापूर सहा हजार, चिखली सहा हजार पाचशे, नागपूर सहा आठशे, सहा नऊशे, वाशिम सहा सातशे, सहा आठशे, तसेच दिग्रस सहा हजार पाचशे, सहा हजार सहाशे, सावनेर सहा हजार सातशे रुपयेपर्यंत बाजारभाव, ती निलंगा सहा हजार चारशे, सहा हजार पाचशे, तुळजापूर सहा चारशे, सहा पाचशे, आष्टी सहा हजार चारशे, सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी कळंब सहा दोनशे, सहा तीनशे, दुधनी सहा आठशे, सहा नऊशे, करमाळा सहा हजार सातशे, सहा हजार आठशे, पांढरी तूर देऊळगाव राजा सहा हजार आठशे रुपये, वरशहाजानी पांढरी तूर सहा हजार सातशे ते सहा हजार आठशे रुपये. सरासरी दर महाराष्ट्रामध्ये साठ ते सत्तर रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. आपणास हा तूर बाजारभावाचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास आपण कुठून व्हिडिओ बघत आहात कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.